वैभवचा मार खाता खाता वाचली निकी, घाबरून लपली होती आर्याच्या मागे. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की वैभव चव्हाण, निकी तांबोळी हे आता विरुद्ध पार्टीमधून लढत आहे. तर आज एक कॅप्टन्सीचा टास्क घरामध्ये रंगणार आहे. तर कॅप्टन्सीच्या टास्कनुसार घरामध्ये 12 मेंबर्स आहे आणि तिथं ठेवलेल्या आहेत 11 खुर्च्या. तर ते 11 खुर्च्यांवर बजर वाजल्यावर तिथं बसायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्याच राऊंडमध्ये निकी तांबोळी ही राऊंडच्या बाहेर झाली होती व त्यानंतर तिने ठरवलं होतं की मी जर बाहेर झाली तर मी आता सगळ्यांना त्रास देणार आहे. व ती तेच करीत होती. ती सगळ्यांना इतका त्रास देत होती, इतका इरिटेट करत होती. तर वैभव चव्हाणच्या हे अजिबात सहन नाही झालं त्याला आणि तो डायरेक्ट निकीला वॉर्निंग देऊ लागला की निकी, तू आता थोडी शांत होय, नाहीतर मला खूप राग आलेला आहे, मी काय पण करून बसेल. व त्यानंतर निकी बोलली की अरबाज जसं बोलत आहे तसंच तू बोलत आहे ना, इथं पण त्याचीच कॉपी करतोय होय. व असं बोलताच मित्रांनो, वैभवच्या सबरेचा पहारा तुटला आणि वैभव डायरेक्ट तिच्या अंगावर धावून गेलता तिला मारायला. तर मित्रांनो, निकी तांबोळी तिला इतकी घाबरली की निकी डायरेक्ट आर्याच्या मागं लपूनच बसली. आधी निकीला वाटलं की तो काय हाणणार नाही, पण जसा रागाने वैभव तिच्या अंगावर धावत होता ना, तसं निकी डायरेक्ट बाजूला पळायला लागली, कॅमेरा पुढे पळायला लागली आणि तिथं आर्या उभी होती, तर आर्याच्या मागे ती लपून बसली. तर मित्रांनो, निकी हा फक्त बोलता पोपट आहे, कारण की तिला पण माहिती आहे की वैभव तिला काय मारणार नव्हता, तिला फक्त जवळून धमकी देणार होता. पण वैभवचा राग बघून निकी इतकी घाबरली की डायरेक्ट आर्याच्या मागत लपून बसली. व ही आहे निकी तांबोळीची हिंमत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर आर्यामध्ये आली नसती आणि आर्याने जर वैभवला समजून सांगितलं नसतं तर वैभवनी निकीला मारून व्हॉलंटरी एक्झिट घेतली असती का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.